माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. महिलाओं के सम्मान में भाजपा मैदान में, महिलाओं के सम्मान में भाजपा मैदान में. भारत माता की जय, भारत माता की जय. माताजी का यही अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. माताजी का यह अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईशी मिळता जुळत्या ए आय व्हिडिओवरून आता नव्या वादाला तोंड फुटलंय. बिहार काँग्रेसच्या अधिकृत पेजवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. त्यानंतर भाजपाने काँग्रेसविरोधात आक्रमक पवित्रा घेत निषेध नोंदवला आहे. कल्याणमध्ये भाजप महिला आघाडीच्या वतीने काटेमानिवली येथे काँग्रेसचा निषेध करण्यात आला. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी हातात निषेधाचा फलक घेत "माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, शरम करो शरम करो काँग्रेस पार्टी शरम करो, महिला के सन्मान में भाजप मैदान में" अशा प्रकारच्या जोरदार घोषणाबाजी केली आहे.
आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या अ, स्वर्गवासी आईबद्दल जे अ, राहुल गांधींनी जे व्हिडिओ व्हायरल केला त्याबद्दल आम्ही नारी शक्ती आज इथे निषेध करतो त्यांचा. आणि ही नारी शक्ती एक आपल्या आईबद्दल जे काही अपशब्द वापरतात त्याचा आम्ही म्हणजे एक ही नारी शक्ती कधीही सहन करणार नाही. आणि याच्या पुढे जर असं काय केलं तर आम्ही भाजपा स्टाईलने त्यांना एक दणका दाखवणार.
माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी अशी ही आपल्या भारताची संस्कृती आहे. आणि अशा या संस्कृतीत वावरत असताना आपण बघितलं असेल की वारंवार काँग्रेसकडून मोदीजींच्या स्वर्गवासी आईचा हा नेहमी अपमान होत असतो. बिहारमध्ये सुद्धा राजमंचावरून त्यांनी मोदीजींच्या आईचा जो अपमान केला होता आणि आता आपण जर बघितलं तर त्यांनी ए आयच्या माध्यमातून मोदीजींच्या स्वर्गवासी आईचा व्हिडिओ बनवला आहे आणि ती अतिशय घृणास्पद अशी गोष्ट आहे. आणि या राहुल गांधीचं करायचं तरी काय, नेहमी असा तो आप मोदीजींचे जे मोदीजींवर भारताचे एकशे चाळीस करोड जनता आहे ती विश्वास ठेवते आणि अशा त्यांच्या विश्वासावर जर मोदीजी काँग्रेस अशा प्रकारे जर वागत असेल तर त्याला खरंच आम्ही महिला मोर्चा म्हणून तरी आम्ही त्यांना कधीच माफ करणार नाही. आणि आज जो त्यांनी जे ते भारत मातेला माता म्हणत नाही, त्याला नमन करत नाही, त्यांच्या म-, राहुल गांधीकडून आपण काय अपेक्षा करणार आहे आणि काँग्रेसवाल्यांकडून तरी आपण काय अपेक्षा करणार आहेत. आणि आज जो व्हिडिओ आपण बघितला तर त्या व्हिडिओला निषेध म्हणून आम्ही हा महिला मोर्चाच्या माध्यमातून या कल्याण पूर्वमध्ये आम्ही हा महिला मोर्चा सर्व एकत्र येऊन हा आंदोलन निषेध म्हणून या ठिकाणी करण्यात आलेला आहे.